नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. श्री गणेश चतुर्थी विशेष गणरायाचे धडाकेबाज भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. जय जय गणराया गौरी नंदना, जय जय गणराया गौरी नंदना, देवा तुला माझी पहिली वंदना, देवा तुला माझी पहिली वंदना. जय जय गणराया गौरी नंदना, जय जय गणराया गौरी नंदना, देवा तुला माझी पहिली वंदना, देवा तुला माझी पहिली वंदना. मूषक आहे तुमचे वाहन, गौरी गणा तुम्ही कीर्तिवान. मूषक आहे तुमचे वाहन, गौरी गणा तुम्ही कीर्तिवान. तुला मोदक आवडे, तुला लाडू आवडे, तुला मोदक आवडे, तुला लाडू आवडे, गौरी नंदना जय जय गणराया, गौरी नंदना जय जय गणराया, गौरी नंदना, देवा तुला माझी पहिली वंदना, देवा तुला माझी पहिली वंदना, देवा तुला माझी पहिली वंदना. भक्तजनांचा तू सुख करता, दीन दुबळांचा तू दुःख हरता. भक्तजनांचा तू सुख करता, दीन दुबळांचा तू दुःख हरता. तुला दुर्वा आवडे, तुला जास्वंद आवडे, तुला दुर्वा आवडे, तुला जास्वंद आवडे, गौरी नंदना जय जय गणराया, गौरी नंदना जय जय गणराया, गौरी नंदना देवा तुला माझी पहिली वंदना, देवा तुला माझी पहिली वंदना, देवा तुला माझी पहिली वंदना. पार्वतीचा तू आहेस बाळ, कंठी मुक्ता फळांची माळ. पार्वतीचा तू आहेस बाळ, कंठी मुक्ता फळांची माळ. पायामध्ये चाळ ऋण झुन वाजे, पायामध्ये चाळ ऋण झुन वाजे. गौरी नंदना जय जय गणराया, गौरी नंदना जय जय गणराया, गौरी नंदना देवा तुला माझी पहिली वंदना, देवा तुला माझी पहिली वंदना, देवा तुला माझी पहिली वंदना. चतुर्थीला जाऊ रांजण गावाला, चतुर्थीला जाऊ रांजण गावाला, गावाला. नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. चतुर्थीला जाऊ रांजण गावाला, गावाला. नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. हरळ घेऊ फुला घेऊ हाती मोदक, गणरायाच्या पूजेसाठी आरतीचे ताट. हरळ घेऊ फुला घेऊ हाती मोदक, गणरायाच्या पूजेसाठी आरतीचे ताट. आपण सारे जाऊया दर्शनाला, आपण सारे जाऊया दर्शनाला.
नाचती भक्त आनंद झाला मनाला. नाचती भक्त आनंद झाला मनाला. चतुर्थीला जाऊ रांजण गावाला गावाला. चतुर्थीला जाऊ रांजण गावाला गावाला. नाचती भक्त आनंद झाला मनाला. नाचती भक्त आनंद झाला मनाला. अभंग गाती भजन गाती सारेच दंग. भजनामध्ये वाजत आहे टाळ मृदुंग. अभंग गाती भजन गाती सारेच दंग. भजनामध्ये वाजत असे टाळ मृदुंग. आनंद होतसे माझ्या मनाला. आनंद होतसे माझ्या मनाला. नाचती भक्त आनंद झाला मनाला. नाचती भक्त आनंद झाला मनाला. चतुर्थीला जाऊ रांजण गावाला गावाला. चतुर्थीला जाऊ रांजण गावाला गावाला. नाचती भक्त आनंद झाला मनाला. नाचती भक्त आनंद झाला मनाला. प्रसाद घेऊ मनात भाव साऱ्यांच्या एक. मनात हा आनंद भरला घेऊ आस्वाद. प्रसाद घेऊ मनात भाव साऱ्यांच्या एक. मनात हा आनंद भरला घेऊ आस्वाद. असा रंग नाही कोण्या भजनाला. असा रंग नाही कोण्या भजनाला. नाचती भक्त आनंद झाला मनाला. नाचती भक्त आनंद झाला मनाला. चतुर्थीला जाऊ रांजण गावाला गावाला. चतुर्थीला जाऊ रांजण गावाला गावाला. नाचती भक्त आनंद झाला मनाला. नाचती भक्त आनंद झाला मनाला. नाचती भक्त आनंद झाला मनाला.
मोरया बोला भक्तीत डोला, मोरया बोला भक्तीत डोला, गणपती आला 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 आला, गणपती आला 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 आला. मोरया बोला भक्तीत डोला, मोरया बोला भक्तीत डोला, गणपती आला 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 आला, गणपती आला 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 आला. या ढोल ताशाच्या ठेक्यावरी गौरी गजानन आला घरी. या ढोल ताशाच्या ठेक्यावरी गौरी गजानन आला घरी. हा मोदकवाला हा उंदीरवाला, हा मोदकवाला हा उंदीरवाला, गणपती आला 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 आला, गणपती आला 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 आला, गणपती आला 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 आला. वाजत गाजत आली झाली मंगलमूर्ती, भक्त मंडळी सारी गुलाल उधळीवरती. वाजत गाजत आली झाली मंगलमूर्ती, भक्त मंडळी सारी गुलाल उधळीवरती. गणेश चतुर्थी आली आनंदाची भरती, देई गणनायक हा नाचायाला स्फूर्ती. मोरया बोला भक्तीत डोला, मोरया बोला भक्तीत डोला, गणपती आला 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 आला, गणपती आला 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 आला, गणपती आला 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 आला. मोरया बोला भक्तीत डोला, मोरया बोला भक्तीत डोला, गणपती आला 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 आला, गणपती आला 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 आला, गणपती आला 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 आला.
जमले भारत जन हे स्वागत करण्यासाठी, जय जय मंगलमूर्ती ज्यांच्या त्यांच्या ओठी. जमले भारत जन हे स्वागत करण्यासाठी, जय जय मंगलमूर्ती ज्यांच्या त्यांच्या ओठी. दर्शन घेण्यासाठी गर्दी झाली मोठी, कुठे वाजतो ताशा कुठेच नेतील काठी. मोरया बोला भक्तीत डोला, मोरया बोला भक्तीत डोला. गणपती आला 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 आला, गणपती आला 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 आला, गणपती आला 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 आला. मोरया बोला भक्तीत डोला, मोरया बोला भक्तीत डोला. गणपती आला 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 आला, गणपती आला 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 आला. दुर्वा मोदक लाडू गणरायाला देऊ, गजाननाच्या चरणी माथा पण ठेवू. दुर्वा मोदक लाडू गणरायाला देऊ, गजाननाच्या चरणी माथा आपला ठेवू. आरती करून त्याची मंगल महिमा गाऊ, महागणपती सारखा आनंद उत्सव गाऊ. मोरया बोला भक्तीत डोला, मोरया बोला भक्तीत डोला. गणपती आला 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 आला, गणपती आला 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 आला. आला रे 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 बाप्पा आला रे, गणपती बाप्पा आला रे, बाप्पा आला रे, गणपती बाप्पा आला रे, बाप्पा आला रे, गणपती बाप्पा आला रे. माझा मंगलमूर्ती आला, हा गौरी नंदन आला. माझा मंगलमूर्ती आला, हा गौरी नंदन आला. आज आनंदी आनंद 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 झाला रे, झाला रे. आज आनंदी आनंद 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 झाला रे, झाला रे. बाप्पा आला रे, गणपती बाप्पा आला रे.
बाप्पा आला रे गणपती बाप्पा आला रे. आला रे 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 बाप्पा आला रे गणपती बाप्पा आला रे. बाप्पा आला रे गणपती बाप्पा आला रे. बाप्पा आला रे गणपती बाप्पा आला रे. दुर्वा जास्वंदीची फुले वाहूया, लाडू मोदकाचा नैवेद्य देऊया. दुर्वा जास्वंदीची फुले वाहूया, लाडू मोदकाचा नैवेद्य देऊया. आरतीचा गजर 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 करूया करूया. आरतीचा गजर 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 करूया करूया. बाप्पा आला रे गणपती बाप्पा आला रे. बाप्पा आला रे गणपती बाप्पा आला रे. आला रे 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 बाप्पा आला रे गणपती बाप्पा आला रे. बाप्पा आला रे गणपती बाप्पा आला रे. गणगणाचा हा गजानन झाला पार्वतीचा नंदन. गणगणाचा हा गजानन झाला पार्वतीचा नंदन. धुम धुमले धुम धुमले त्रिभुवन त्रिभुवन. धुम धुमले धुम धुमले त्रिभुवन त्रिभुवन. बाप्पा आला रे गणपती बाप्पा आला रे. बाप्पा आला रे गणपती बाप्पा आला रे. आला रे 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 बाप्पा आला रे गणपती बाप्पा आला रे. बाप्पा आला रे गणपती बाप्पा आला रे. बाप्पा आला रे गणपती बाप्पा आला रे. गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.